मंगरूळ चव्हाळा हे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोकसंख्येने व बाजारपेठेने मोठे असलेले गाव आहे. गावामध्ये इयत्ता 12वीपर्यंत महाविद्यालय, 2 बँक, स्टेशनरी, ऑनलाईन सेवा देणारे सेंटर, हार्डवेअर, मोबाईल दुरुस्ती शॉप इत्यादी अनेक सोयी सुविधा देणाऱ्या वस्तू व सेवांची प्रतिष्ठाने आहेत. त्यामुळे बाहेरगावातील नागरिकांची सुद्धा वर्दळ मंगरूळ चव्हाळामध्ये बघायला मिळते. परंतु गावातील मुख्य रस्ता सध्या ICUमध्ये दम धरून आहे. अशी रस्त्याची अतिशय दुर्दशा झालेली आहे आणि जोपर्यंत एखादा व्यक्ती रस्ता दुर्घटने ICUमध्ये किंवा स्मशानात जात नाही तोपर्यंत प्रशासन कूलरच्या थंड हवेत झोपलेले राहणार का, असा प्रश्न गावकऱ्यांना पडलेला आहे. गावाला फेरा मारणारा रोड अतिशय वाईट स्थितीत असून अनेक वर्षांपासून त्यावर फक्त आश्वासनाचा पाऊस पडतो. त्या पावसाच्या पाण्यात खड्डे दिसेनासे होत आहे आणि अपघातांना आमंत्रण दिले जाते. जवळपास 20 वर्ष आधी बांधकाम झालेल्या रोडचे आयुर्मान आणखी किती वाढवणार? गावाला फेरा मारलेल्या या रोडचा एकही चांगला भाग दाखवायला शिल्लक नाही. प्रत्येक ठिकाणी खड्डे किंवा उखडलेला रोड आहे. काही ठिकाणी तर जीव जाण्याचे शक्यतेचे खड्डे पडले आहेत. फॉरेस्ट नाका परिसर येथे नालीवरील रपटाला मोठमोठे खड्डे पडले असून त्यात चालता चालता पाय गेला तर अख्खा माणूस खड्ड्यात पडेल. कित्येकदा गाडीचे चाक त्यात फसले असून अनेकांना इजा झाल्या आहेत. प्रशासन एखादी मोठी घटना घडण्याची वाट बघते की काय, असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. अशाच प्रकारची अवस्था गावातून फेरा मारणाऱ्या रिंग रोडची झाली आहे. संपूर्ण रस्ता उखडलेला, प्रचंड खड्ड्यांचा झालेला असून पावसाळ्यात पायदळ चालणे सुद्धा कठीण होते. त्याचप्रमाणे प्रचंड दुर्गंधी साचते. म्हणून मोठे अपघात टाळण्यासाठी व गावकऱ्यांच्या सुविधेसाठी लवकरात लवकर या रोडचे काम लागणे गरजेचे आहे. गावाला फेरा मारणारा मुख्य रिंग रोड सध्या प्रचंड दुर्दशेत असून नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. रोडला बरीच वर्ष होऊन गेली असताना नवीन रोडची नितांत गरज आहे. फॉरेस्ट नाका येथील रपट्याला प्रचंड मोठे भगदाड पडले असून मोठ्या अपघाताची संभावना आहे. प्रशासनाला वारंवार सांगूनही अपघात रोखण्यासाठी किमान तात्पुरती उपाययोजना सुद्धा केल्या जात नाही. प्राथमिक शाळा ते फॉरेस्ट नाका परिसर ते राम मंदिर परिसर ते विठ्ठल मंदिर परिसर, रामदेव बाबा ते आठवडी बाजार चौक, त्याचप्रमाणे रामदेव बाबा चौक ते मस्जिद या रोडचे काम लवकरात लवकर लागणे आवश्यक आहे, असे मत गावकरी मनोज गावनेर यांनी व्यक्त केले आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.